की जर आमची विचारधारा त्यांना पटत नसेल आणि आमच्या विचारधारेवरती नसतील तर त्यांनी राजीनामा दिला तर माझा पक्ष समर्थ आहे, माझे नेते समर्थ आहेत, त्यांना योग्य ती कारवाई करायला, त्यांना कसं मोकळं करायचं. आणि मग ठीक आहे ना, तुम्ही एकदा आमच्या पक्षाशी जर फारकत घेतलात विचारांची तर तुम्ही या पदापासून दूर व्हायला पाहिजे, कारण या आमच्या पक्षाच्या चिन्हावर तुम्ही निवडून आला, दूर व्हायला पाहिजे. तुम्ही दूर होत नसला तर दूर करण्यासंबंधीची काय कारवाई करायची असले जाणून आहेत आणि त्यामुळं याबद्दल मला नाही अडचण वाटत की काय होईल. ठीक आहे ना, आमच्याकडनं तुम्ही एकदा फारकत घेतली आहे विचाराची तर पक्षाकडनं फारकत घ्या.
अबू आझमी ह्या महाराष्ट्रामध्ये आमदार म्हणून काम करतात आणि त्यांनी करोडो हा महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदाय आहे त्यांच्याबद्दल अत्यंत खालच्या स्तरावर त्यांनी वक्तव्य केलं, तर त्याचा नायकवाडी साहेबांना कुठेही म्हणजे वाईट वाटलं नाही. इम्तियाज जलील यांनी देखील जे काही वक्तव्य आमच्या बौद्ध समाजातील काही बांधवांच्या बाबतीमध्ये केलं, त्यांच्याही निषेधार्थ मोर्चा निघाला, त्याच्याबद्दल मी नायकवाडी साहेब क- बोलले नाहीत. त्यांना मीडियामध्ये फक्त काहीतरी म्हणजे इतर समाजाचा व्यक्ती दिसला तरच त्यांना सलतोय.